मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 425508 pin code number, mobile number 9850015558. कालचा व्हिडिओ आपण केला, देवदर्शन करण्याचे नियम काहीतरी बघितले आपण थोडक्यात. आणि जो त्या शेतामध्ये, ज्या बगीच्यामध्ये मी व्हिडिओ केला होता, तो स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांनी लहान सुनबाई भारती बोरकर यांना बक्षीस दिलेला होता. 5 एकर ती जागा होती. परंतु काल व्हिडिओ करताना घाईगर्दीत स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना प्रथमतः अभिवादन करताना मी विसरलो गेलो, त्याबद्दल क्षमस्व. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी प्रथमतः माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय हा धार्मिक आहे. धर्म अनेक आहे, जाती अनेक आहे, पंथ अनेक आहेत, देवी देवता वेगवेगळे आहेत, कुळाचार वेगळे आहेत, नीतिनियम वेगळे आहेत. हिंदू धर्म आहे, इस्लाम धर्म आहे, ख्रिश्चन धर्म आहे, पारसी धर्म आहे, जैन धर्म आहे, बौद्ध धर्म आहे चांगला. सर्व धर्म हे चांगलीच असतात, परंतु काही पुष्कळशा धर्मामध्ये जे काही वाङ्मय निर्माण झालेलं आहे, कथा निर्माण झालेले आहे, ग्रंथ निर्माण केले गेले आहे ऋषीमुनींनी, विद्वानांनी, त्याच्यामध्ये कालाच्या उघाट्यामध्ये काहींनी मागवून काही साहित्य टाकलेलं आहे, घुसवलेलं आहे म्हटलं तरी चालेल, त्याच्यात लिहिलं गेलेलं आहे. ते त्यांच्या त्यांच्या स्वार्थाच्या बुद्धीने त्याच्यामध्ये लिहिलं गेलेलं आहे. आणि याचं संशोधन होणं मात्र गरजेचं आहे. परंतु संशोधन करण्याला धर्मच अनुमती देत नाही. जे लिहिलं आहे ते खरं आहे, सत्यमाना असंच आहे. आता परीक्षण करणार कोण, हा एक प्रश्न आहे.
काही तर वैयक्तिक लोक, हिंदू संस्कृतीमध्ये 4 शंकराचार्य आहेत. कामाख्यापीठ विद्यापीठाचे शंकराचार्य पाचवे वेगळे आहेत. असं असताना शंकराचार्याचं मत मान्य करावं असं हिंदू संस्कृतीमध्ये नियम आहे. इस्लाम संस्कृतीमध्ये ज्यावेळेला सूचना येते दिल्लीवरून त्यावेळेला सर्वजण जगभरातले इस्लामचे अनुयायी ते सर्व शब्द न शब्द मानतात. परंतु हिंदू संस्कृतीमध्ये काही शंकराचार्यांनाच प्रश्नचिन्ह उभं करतात, हे योग्य नाही. याच्यामुळे नियम राहत नाही. जसं भारतीय दंडविधानाचा कायदा हा मानलाच पाहिजे, तसं हिंदू संस्कृतीमध्ये जे काही नियम आहे ते मानलेच पाहिजे. प्रत्येक धर्मियांचं तसंच आहे. संशोधन होणं गरजेचं आहे. आता हे रीतिरिवाज असत असताना प्रत्येकामध्ये, प्रत्येक जीवन आयुष्यामध्ये, कुटुंबामध्ये काही समस्या आल्या, दुःख आली, इच्छा आल्या आणि या इच्छेला अडथळा आला, इच्छा पूर्ण झाल्या नाही, अपूर्ण राहिल्या, काही मृत्यू आले, आत्महत्या झाल्या, दुःखद प्रसंग आले, मग अशा वेळेला प्रत्येक अनुयायी हा आपल्या आपल्या धर्माच्या श्रद्धेच्या ठिकाणी जातो किंवा मनातल्या मनात, घरातल्या घरात, इतर ठिकाणी चालता बोलता नवस बोलतो, परमेश्वरा माझी इच्छा पूर्ण होऊ दे, मी खडा नारळाने ओटी भरेल, परमेश्वरा माझी इच्छा पूर्ण होऊ दे, मी पाळणा ठेवेल. असे इस्लाम संस्कृतीमध्येही आहे की मी पाळणा पंजा ठेवेल, हातपाय मोडला असेल तो दुरुस्त झाला तर हातपाय प्रतिकात्मक चांदीचे मी वाहील, असे इस्लाम संस्कृतीत दर्ग्यावर सांगितलं जाते. देवीच्या इथे ठिकाणी ओटी भरण्याचा कार्यक्रम मी करेल, साडीचोळी चढवेल, देवांच्या ठिकाणी मी अभिषेक करेल, 11 नारळ 21 नारळ चांदीचा मुकुट मी चढवेल, भजन करेल, कीर्तन करेल, मी 11 वेळा दर्शनाला येईल. जळगाव जिल्ह्यात शिरसाळा म्हणून मारुतीचं ठिकाण आहे, तिथे बहुतेक लोक 11 वेळा येईल, 21 वेळा येईल असं मानतात. परंतु सगळेजण तिथे शनिवारी जातात. मारुतीचं ठिकाण आहे आणि जातात शनिवारी.
वास्तविक मारुतीचा वार हा मंगळवार आहे आणि मारुतीला जाताना सकाळी 10च्या आत गेलं तर ते दर्शन आहे, नंतर बघणं आहे. कारण ही मारुती ही उदयमान देवता आहे. मारुती इच्छापूर्तीची देवता आहे, संकट निवारण करण्याची देवता आहे. परंतु मुख्य काम त्यांचं अपमृत्यू येऊ न देणे असं आहे, आरोग्यात सुधारणा करणं असं आहे. समस्या निवारण, संकट निवारण असलं, दुःख हरण करणं असेल तर गणपतीची देवता आहे. संतती हवी असेल, मुलाबाळांना त्रास असेल, गर्भपात होत असेल, अपंग संतती होत असेल, व्यंग संतती असेल तर अशा ठिकाणी आपल्याला राधाकृष्णाचं ठिकाण आहे, ब्रह्मदेवाचं ठिकाण आहे, गुरुदेव दत्ताचं ठिकाण आहे. हे संतती देणारे ठिकाण आहे. आपला विवाह होत नाही, विवाहाला विलंब आहे, विवाहाला वाद होतो, संसारात अशांतता आहे, अशा ठिकाणी आपल्याला देवीच्या ठिकाणी जावं लागते. देवीला आपल्याला नमस्कार करायचा असतो आणि तुम्हाला जो काही नवस बोलायचा असतो तो साधारणतः नवस आपण देवीला कोणता बोलतो तो खणा नारळाची ओटी भरेल, साडीचोळी वाहेल, बांगड्या वाहील, पूजन करेल, 11 वेळा दर्शनाला येईल. आपण असे हे नवस बोलतो. नोकरीच्या निमित्ताने असेल, नोकरी लागू दे, हे लागू दे, तर अशा ज्या विविध आपल्या समस्या असतात त्या कुलदेवतेसमोरही बोलल्या चालतात, कुलदेवासमोरही बोललेल्या चालतात. कोर्ट कचेरीचे प्रसंग असतील, शासकीय नियमाचे प्रसंग अडथळत असेल तर अशा वेळेला महादेव आहे, शंकर आहे, शनी आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे शनीच्या मंदिरात जायला पाहिजे. आरोग्याचा प्रश्न असेल तर रविग्रह सूर्याच्या वेळेला अर्घ देणे. मनाची मानसिक स्थिती नसेल तर चंद्राला पूजन करणे. भूमीचा प्रश्न असेल, मेडिकलचा प्रश्न असेल, शेताचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, घराचा प्रश्न असेल, भूमीचा प्रश्न असेल तर मंगळदेवाची पूजा करणे, मंगळग्रहाची पूजा करणे. विद्यार्थ्याचा प्रश्न असेल, बौद्धिक प्रश्न असेल, शाळा कॉलेजाचा प्रश्न असेल तर गणपतीची आराधना करणे, बुधग्रहाची आराधना करणे. काही मानसिक स्थिती असेल, धार्मिक कार्य असेल, संपन्न होत नसेल, काही असेल, तीर्थयात्रा असेल याच्याविषयी गुरुविषयी करणे, हौशमौजेचे प्रसंग असेल, प्रेमविवाह करायचा असेल, विवाह होत नसेल, विलंब होत असेल तर शुक्रदेवता, इंद्रदेवता. कोर्ट कचेरीचे प्रसंग मी सांगितले की शनीकडे हे स्थान आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला या ज्योतिषशास्त्राप्रमाणे आणि धार्मिक संस्कृतीच्या प्रमाणे सर्व भक्तगण नवस बोलत असतात. इस्लाम संस्कृतीमध्ये दर्ग्यावर जाताना सुद्धा पुष्कळसे लोक नवस बोलतात. मला विजय होऊ दे, मी पंजा वाहील चांदीचा, मला बाळ होऊ दे, मी पारणा वाहील चांदीचा. एखाद्याचा हाड मोडलेला असते, खुंबा मोडलेला असतो, पंजा मोडलेला असतो, त्याविषयी डोळ्यामध्ये काही प्रॉब्लेम असतात, त्यावेळेला पुष्कळसे इस्लाम मी धार्मिक गण दर्ग्यावर सांगतात की मी डोळा वाहेल, खुंबा वाहेल चांदीच्या. म्हणजे इस्लाम संस्कृतीतही नवस बोलणं आहेच, जैन संस्कृतीमध्ये सुद्धा आहे, बुद्धाजवळ तर प्रार्थनेच आहे, ख्रिश्चन धर्मात सुद्धा आहेच, हिंदू संस्कृती तर भरपूर आहे. आता हे नवस बोलत असताना हे माझं काम झाल्यावर मी वाहील असा एक शब्द तिथे वापरला जातो. हा शब्द मला खटकतो, हा शब्द हा चुकीचा आहे. तुमचं काम झाल्यावर तुम्ही नवस फेडणार आहात. काम होऊन जाते आणि वेळेवर नवस फेडला जात नाही. काहींना वर्षोगंती लागतात, विस्मरण होते, स्मृती होऊन जाते, लाभ होऊन जातो, नोकरी लागून जाते, मुलं बाळं होऊन जातो, संसार होऊन जाते, विवाह होऊन जातो, कोर्ट कचेरीचे निकाल आपल्याकडनं लागून जातात आणि त्या आनंदाच्या याच्यामध्ये संसाराच्या गुरफटल्यानंतर मग त्या नवसाची आठवण राहत नाही आणि तो नवस केव्हा पूर्तता करावी ते पण विसरलं जाते पूर्ण आयुष्यात. हे योग्य नाही. ज्यावेळेला तुम्ही असं ईश्वरासमोर सांगतात, श्रद्धेने जातात, तुमचा विश्वास त्या मूर्तीवर आहे, त्या विश्वास त्या देवतेवर आहे, माझं काम झाल्यावर मी नवस फेडेल, म्हणजे तुमची श्रद्धा परिपूर्ण ईश्वरावर नाही, हेच यातून सिद्धता होते. परमेश्वर आपलं काम करू ना करू, त्याला वाटेल तो करेल, आपलं कर्म असेल त्याच्या जोडीला तर होईल, नाही तर नाही पण होणार. पण तुम्ही जे बोलता ते अगोदर का नाही करत? मागून करण्यामध्ये म्हणजे अविश्वास आपल्या देवतेविषयी, त्या देवतेविषयी, नवसविषयी. आणि काय करणार तुम्ही? देणार काय आहे परमेश्वराला? आणि जे देणार आहे ते परमेश्वराचंच आहे.
खणा नारळाची ओटी भरताना आपण जर बघितलं, जो खण असतो तो तुमची चोळी तरी होणार आहे का, हात रुमाल तरी होणार आहे का? किती हलक्या दर्जाचा तो खण असतो. 5-25 रुपयाचं पाकिट असते आणि तुम्ही घेतात. बांगड्या लहान मुलीलाही बसणार नाही अशा त्याच्यात बांगड्या असतात. खारीक खोबरं अगदी टाकाऊ असते. असं देवाला वाहतात आणि तेही मागून. जे तुम्ही वापरत नाही, जे देवीला अर्पण केलेल्यावर ते फेकलं जाणार आहे, कारण ते देवी असं थोडी वापरेल. एवढूसा खण, एवढूसा बांगड्या थोडीच चढवल्या जातील, मूर्ती तर मोठी असते. त्याच्यापेक्षा नवस न बोललेलं बरं. साडीचोळीचं पण आपण बघितलं तर साडीचोळी अगदी कमी दर्जाची असते, अपूर्ण असते. त्या दर्जाची साडी ती स्त्री जी नवस बोलणारी असते ती वाहणार आहे का, ती घालणार आहे का, पेहराव करणार आहे का? तुम्ही वापरायची 2000ची आणि देवीला व्हायची 2 रुपयाची, 20 रुपयाची, 200 रुपयाची. हा फरक तुम्ही ज्या वेळेला पाहणार, करायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. एवढं नसेल तर मग हे अवडंबर करू नका. सरळ 11 रुपये, 111 रुपये, 1100 रुपये काय जे असेल पुढे अंक वाढत जातील त्याप्रमाणे पावती फाडून मोकळे होणे. वास्तविक हे पैसे आपण घन नारळ देतो घेतो, फुलहार घालतो, परमेश्वर घेतच नाही. खरं तर हे जे आहे पैसे गिवसे वगैरे हे त्या मंदिराच्या व्यवस्थेला दिले जातात, परमेश्वर मागत नाही. तिथे दिवाबत्ती आहे, पुजाराचा पगार आहे, झाडझूड आहे, शेंदूर लावणे आहे, नैवेद्य दाखवणे आहे, इतर कर्मचारी आहे, लाईट बिल आहे, टॅक्सेस आहे. या व्यवस्थेसाठी ते आहे आणि त्या व्यवस्थेसाठी देणं आपलं कर्तव्य आहे प्रत्येकाचं. आपल्याला समस्या असो वा नसो. नवस बोलताना तुम्ही ज्या वस्तू वापरता त्या वस्तूच्या प्रमाणातच तुम्हाला सुख मिळेल. त्या वस्तू ज्या प्रकारे आहेत त्या प्रकारे तुम्ही म्हणजे या ठिकाणी देवी देवताला फसवल्यासारखं होते असं म्हटलं तरी चालेल स्पष्टपणे. म्हणून नवस बोलत असताना अगदी उत्कृष्ट आपण घालतो त्याच्यापेक्षा अधिक चांगलं देवाला दिला, देवीला द्या, अर्पण करा. खणनारळाची ओटी, साडीचोळीची ओटीपेक्षा नुसत्या बांगड्या सांगा ना. खण द्या, ब्लाऊज पीस द्या मोठ्या प्रकारचं.
ताटामध्ये तुम्ही मिरवतात आणि त्या ताटामध्ये काय असते? खोबरं खाण्याच्या लायकीचं नसते, बदामा खाण्याच्या लायकी नसतात, हळकुंड कशी असतात, त्याच्यातला जे काही आहे ते वापरण्यात तुम्ही तरी वापराल का? त्याच्यातले बदाम तुम्ही खाऊ शकता का? खोबरं खाऊ शकता का? मग परमेश्वर कसं करेल? परमेश्वराची तब्येत बिघडणार नाही? परमेश्वराच्या इच्छेविरुद्ध तुम्ही खाऊ घालता आहात, हे बघायला हवं. प्रसाद चढवताना प्रसादातही तुम्हाला याच प्रकारचा दिसून येतो अनेकदा. ज्यावेळेला आपण मंदिरामध्ये जातो त्यावेळेला आम्ही बघतो, अनेकांनाही मी शिफारस करतो, पण कोणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. आता ह्या नवस बोलण्यामध्ये स्वार्थ आहे हे लक्षात घ्या. कुठून तरी काहीतरी करायचं, देऊन टाक. स्वतः मात्र चांगलं दागिने घालून जातील, उत्तम पोशाख करतील, फोर व्हीलरने जातील आणि देवाला वाहताना नवस बोलताना काय पद्धतीचं असते. मग ह्या कळत न कळत चुका होताना आपल्याला लाभ मिळत नाही, त्याच्या मागचं खरं कारण हेच असते. नवस बोलताना नवस बोलूच नका, अर्पण करा. परमेश्वर समस्या सोडवेल, दुःख हरण करेल, ती गोष्ट वेगळी, अगोदर द्या. मागवून देण्याचं म्हणजे त्यांच्याविषयी आपल्याला संशय आहे, परमेश्वर देईल की नाही, परमेश्वर माझी समस्या दूर होईल की नाही, दूर केल्यावर नवस पडणं याच्यात फार फरक आहे. अगोदर देऊन मोकळे व्हा. परमेश्वरा माझं दुःख हरण कर, परमेश्वरा माझ्या अंतर्मनातील इच्छा पूर्ण कर, असं म्हणा. जे टाकायचं आहे दानपेटीत टाका, पावती फाडा, झालं. मारुतीच्या मंदिरात जात असताना आपल्याला सकाळी मंगळवारी जाणं महत्त्वाचं आहे, शनिवारी नाही. शनिवारी शनीचं महात्म्य आहे. शनिवारी शनीने जे अभय मारुतीने जे दिलेलं आहे मारुतीला वचन की तुझे जे भक्तगण असतील त्याच्यासाठी मी धावून येईल. कारण मारुतीने ज्या रावणाच्या कैदेतून शनीला सोडवलं होतं त्या प्रित्यर्थ ती गोष्ट आहे. म्हणून इथे वार नाही बदलत, परंतु पुष्कळशे जण शनिवारीच जातात आणि शनीला जात नाही पुन्हा. हे एक आश्चर्य. शनी हा दिवस असत नाही, सूर्यास्तानंतर शनीचं साम्राज्य सुरू होते, म्हणून शनीचं दर्शन हे सूर्यास्तानंतर घ्यावं, मारुतीचं दर्शन सकाळी घ्यावं.
आणि याच्या अनुरूप काही बदल जे होतात ते आपल्या जन्मराशीप्रमाणे त्याच्यानुसार वागले तरी चालते. जन्मवार जन्मराशी माहिती नसेल तर आपल्या आईची जन्मतारीख असेल तो वार असेल तो, आजोबा आजींचा असेल तो, पहिल्या प्रथम आजींचा, नंतर आईचा, अशा क्रमाने. आणि अशाचे वार जर तुम्ही पाहिले तर तुमचं फलित लवकर होते. हा अनुभव घ्यावा, माझा अनुभव आहे. मी सरकारी जागेत राहत होतो, शून्यवत होतो. पत्नी सौभाग्यशाली लक्ष्मीकारक मिळाली, कारण मी नीतिनियम पाळत होतो. असो, आजच्या कार्याचं समापन करण्यापूर्वी पुनश्च सांगू इच्छितो की व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. व्हॉट्सॲपवर मार्गदर्शन करत असताना, मागत असताना आपण मला विचारावं अगोदर, म्हणजे मला आपल्याकडून कोणती माहिती हवी आहे ते मी सांगेल. आणि व्हॉट्सॲपद्वारेच किंवा मोबाईलद्वारे किंवा व्हॉईस मेसेजद्वारे मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. मार्गदर्शनाची घाई करू नका, मी एकटा आहे, 76 वय आहे. लवकरात लवकर कार्य करण्याचा मी प्रयत्न करतो, पण काही प्रकृती अस्वस्थ असतं, इतरत्र काही असतात समस्या, त्याच्याने उशीर विलंब होणे आहे. त्याचप्रमाणे 3 यंत्रसिद्धी आम्ही विनामूल्य देत आहोत. आपल्याला ती काचफ्रेम करायची आहे. ती यंत्र धर्माची नाही, देवी देवताची नाही, ती ज्योतिषशास्त्राला अनुसरून आहे. म्हणून आपल्याला घराच्या पहिल्या हॉलमध्ये जिथे आपण कार्य करतात, धनसंपन्न करतात, किराणा शॉप आहे, ज्वेलरचं शॉप आहे, पानाचं दुकान आहे, सलून आहे, ब्युटी पार्लर आहे, कापडाचं दुकान आहे, मॉल आहे, दवाखाना आहे, याचा सर्वांना दिसेल अशी ही 3 यंत्र लावायची आहे. काचफ्रेमच करावी लागेल, अशी करता कामा नये. तिघही एका दिशेला लावा, तिघही 3 दिशेला लावले तरी चालेल आपल्या सोयीनुसार. हे आम्ही अभिमंत्रित करून देत असतो, तुम्हाला त्याच्यात प्राणप्रतिष्ठा किंवा अभिषेक करण्याची मुळीच गरज नाही. पण श्रद्धा असेल तरच मागवावी आणि काच फ्रेम करावीच लागेल. लॅमिनेशन अशी लावता कामा नये. आपण यंत्र मागून त्याचा अपमान करू नका किंवा दुसऱ्याला देऊ नका, त्याचा दोष पण आहेच.
म्हणून आपण यंत्र मागवताना विचार करा आणि नंतरच यंत्र मागवा. आणि याबद्दल आम्ही कुठलीही दक्षिणा घेत नाही, पैसे घेत नाही, स्वीकारत नाही. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही देतो. याच्यात 2 यंत्र लहान आहे आणि एक यंत्र सर्वात मोठं आहे. तर ही यंत्राची जी साईज आहे, यंत्राचं जे वजन आहे, यंत्राचं जे रेखाटन आहे, हे सगळं शास्त्रानुसार आहे. याच्यावर कुठलाही भाग झाकू नका, कुठलाही भाग चिटकवू नका, कुठलाही भाग कापू नका. जे यंत्र मोठं यंत्र आहे त्या मोठ्या यंत्रामध्येच हे दोघंही म्हणजे 3 यंत्र सामावलेली गेली असती, पण मला ते तसं करता आलं नाही. खर्च पण कमी झाला असता. एकाच यंत्रात 3 यंत्र सामावली असती किंवा त्याच्याहूनही कमी किमतीत झाली असती, लहान लहान केली असती तर. परंतु ते ज्योतिषशास्त्राला मान्य नाही, हे लक्षात घ्या. ही स्वच्छ ठेवायची, फुलहार घालायचे, दिवा कुठल्याही तेलाचा, कुठल्याही तुपाचा, अगरबत्ती कुठल्याही रंगाची, प्रसाद गुळाचा, मंत्रजाप करायचा असेल तर कुठल्याही क्रमाने करा, किती वेळा करा, असं आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी 7 बाय 11चं पाकिट घ्यावं, त्याच्यावर आपला पत्ता लिहा, तुमच्या पत्त्याचा वर पिनकोड नंबर, मोबाईल नंबरही टाका, त्याच्यावर 25 रुपयाचे तिकीट चिटकवा. काही लोक नुसती त्याच्यात टाकून देतात, पण चिटकवेल कोण? सरकारच्या पोस्टाच्या तिकिटाला तर डिंक नाहीच आहे. चिटकवा आणि ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला आणि माझा पत्ता लिहा आणि फ्री स्पीड पोस्टाने पाठवा. तुमचा पत्ता असलेल्या पाकिटावर माझा पत्ता लिहू नका, हे पथ्य पाळा. भलं मोठं पाकिट पाठवू नका, ते पोस्टाच्या पेटीत जात नाही, स्वीकारत नाही. लहानसं पाकिटात यंत्र जात नाही, काय करणार? व्हिडिओचं प्रसारण नीट ऐकून मगच तुम्ही कार्यवाही करा. आम्ही तर देत आहोत. काही लोक म्हणतात आम्हाला दक्षिणा द्यायची आहे तर आपण देऊ शकता, त्याबद्दल वाद नाही. दक्षिणेला ठराविक अंक नाही, रक्कम नाही. असो, आजच्या कार्याचं समापन इथेच करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समापन करूया. नवस बोलतांना काय करायला पाहिजे, आपण कुठे चुकतो हे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तोही आपल्या हितासाठीच केलेला आहे, हे लक्षात घ्या. मला टीका टिप्पा करण्याची नाही आहे.
कारण आपण नवस बोलणार आहात, आपल्याला तो पूर्ण करायचा आहे आणि आपल्यालाच तो लाभ घ्यायचा आहे, मला नाही. असो, पुनश्च माझी पत्नी गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि समापन करूया. जय निर्मला देवी.